श्रावण महिन्याच्या दर मंगळवारी देवी अन्नपूर्णा माता किंवा श्रीरामभक्त हनुमानाची उपासना करण्याला विशेष महत्त्व आहे. म्हणूनच श्रावणातील मंगळवारी फक्त या दोन गोष्टी आवर्जून करण्यास सांगितल्या जातात, कारण घरात ऐश्वर्य, समृद्धी आणि प्रगतीसाठी आई अन्नपूर्णा देवीची पूजा केली जाते, तर कोणत्याही संकटापासून वाचण्यासाठी संकटमोचन हनुमानाची पूजा केली जाते. मात्र या गोष्टी विशेषतः श्रावण महिन्याच्या मंगळवारीच का कराव्यात आणि त्या कशा कराव्यात याबद्दल चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. श्रावण महिना हा व्रतवैकल्याचा महिना असून भगवान शिवाला समर्पित आहे. यामुळे या महिन्यात महादेवांच्या पूजनाला विशेष महत्त्व आहे. पण त्याचबरोबर या महिन्यातील प्रत्येक दिवसाचं वेगळं धार्मिक महत्त्वही आहे. त्यामुळे श्रावणातील सोमवारप्रमाणेच मंगळवार हा मंगळागौरीचा आहे. श्रावण सोमवारी उपवास केले जातात, यामुळे आत्मा शुद्ध होतो आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते असं मानलं जातं. त्याचबरोबर श्रावण महिन्यात मंगळवारला विशेष महत्त्व असल्यानं या महिन्याच्या मंगळवारी महिला मंगळागौरी व्रत भक्तिभावानं करतात. हा विधी देवी पार्वतीला समर्पित आहे. यामुळे चिरस्थायी आनंद आणि सौभाग्य मिळवण्यासाठी आशीर्वाद मागितले जातात. नवविवाहित स्त्रिया विशेषतः ही परंपरा टिकवून ठेवतात. असा विश्वास आहे की यामुळे त्यांना जीवनात शाश्वत आनंद मिळतो. यंदाचा श्रावण महिना हा खास आहे, कारण यात पाच सोमवार आणि चार मंगळवार असणार आहे. मंगळागौरीचं व्रत करत असलेल्या महिला या सकाळी उठून अंघोळ करून साडी नेसून मंगळागौरीची पूजा करतात. लग्नात देण्यात आलेल्या अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीची यावेळी पूजा केली जाते. शिवाय शिवलिंगाची पूजा देखील केली जाते. याचबरोबर विविध फुलांची सुद्धा आरास करण्यात येते. देवीला सोळा प्रकारची पानं फुलं अर्पण केली जातात. देवीला धान्य अर्पण केली जातात आणि मंगळागौरीच्या कथेचं पठण केलं जातं. कथा वाचून झाल्यावर सोळा दिवे लावून महानैवेद्य लावले जातात. आता प्रत्येकजण मंगळागौरीचं व्रत करत नाही. अशा वेळी घरात ऐश्वर्य, समृद्धी आणि प्रगतीसाठी श्रावणातील मंगळवारी आई अन्नपूर्णा देवीची पूजा आवर्जून करावी असं सांगितलं जातं. जर आपण माता अन्नपूर्णेला प्रसन्न केलं तर सर्व देवी देवता आपल्यावर प्रसन्न राहतात आणि स्वयंपाकघरात अन्नपदार्थांची कधीही कमतरता भासत नाही अशी मान्यता आहे. श्रावणातील मंगळवारी या दोन गोष्टी कशा कराव्यात, तर सकाळी लवकर उठून स्नान करावं. त्यानंतर देवी अन्नपूर्णा मातेची पूजा करण्यासाठी कलशाची स्थापना करावी. कलशाची स्थापना झाली की देवी अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्थापित करावी, षोडशोपचार पूजा करावी. श्रावणातील मंगळवारी देवी अन्नपूर्णेची पूजा केल्यानंतर आवर्जून तांदळाचा अभिषेक करावा आणि दुसऱ्या दिवशी हे तांदूळ आपल्या धान्यामध्ये मिसळून द्यावे. टिळक लावावा, फुले अर्पण करावी, अगरबत्ती लावावी आणि प्रसाद घ्यावा. आता ही स्थापना आपण देवघरामध्ये किंवा किचनमध्ये सुद्धा करू शकता. यावेळी अखंड ज्योती पेटवता आली तर चांगलं, नाहीतर पूजा होईपर्यंत दिवा तेवत ठेवावा असं सांगितलं जातं. पूजा केल्यानंतर देवी अन्नपूर्णा स्तोत्राचा अकरा वेळा पाठ करावा किंवा सात वेळा तरी किमान करावा.
असं केल्यानं आपल्या घरात समृद्धी येण्यास नक्कीच मदत मिळते असं म्हणतात. शिवाय annapurna देवीची कृपाही आपल्यावर सदैव राहते. आपल्या कुटुंबावर देवी अन्नपूर्णेचे आशीर्वाद राहतात आणि जीवन मंगलमय होतं. शिवाय अनेक प्रकारच्या समस्यांचा नाशही होण्यास मदत मिळते असं म्हणतात. त्यामुळे श्रावणातील मंगळवारी देवी annapurna मातेची पूजा आवर्जून करावी. यामुळे आयुष्यभर घरात सुख समृद्धी राहण्यास नक्कीच मदत मिळते. शिवाय शास्त्रानुसार माता annapurna ही सुख, शांती, अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी आहे. म्हणून माता अन्नपूर्णेची पूजा केली जाते. यामुळेच अनेक जणांच्या घरी माता अन्नपूर्णेची मूर्ती किंवा त्यांचं चित्र ठेवतात. annapurna मातेची शुभमुहूर्तावर पंचोपचार पूजा केल्यानंतर स्वयंपाकघरातील शेकडीवर हळद, कुंकू, तांदूळ, फुले आणि धूप दिवा अर्पण करावा. मात्र त्यापूर्वी संपूर्ण घर, स्वयंपाकघर आणि स्टोव्ह पूर्णपणे स्वच्छ करावं आणि गंगाजल शिंपडून शुद्ध करावं. मान्यतेनुसार जो भक्त श्रावणातील मंगळवारी annapurna देवीची विधिवत पूजा करतो त्यांना आयुष्यात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही आणि आई annapurna नेहमी घरात वास करते असंही सांगितलं जातं. कारण annapurna devi म्हणजे अन्नधान्यात वास करणारी देवी. अन्नपूर्णेच्या पूजेमध्ये अन्नधान्यानेच पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णेची मूर्ती धान्यात किंवा गहू तांदळात नक्की ठेवावी. हे धान्य आठवड्यातून दोनदा बदलत राहावं. देवी अन्नपूर्णेची मूर्ती तांदळात ठेवली असेल तर मंगळवारी किंवा शुक्रवारी हे तांदूळ बदलून घ्यावे आणि त्या ठिकाणी पूजेत न वापरलेले तांदूळ ठेवावे. देवीला वाहिलेले धान्य काढल्यानंतर घरातील धान्यांमध्ये मिसळून द्यावे किंवा दररोजच्या अन्नपदार्थांमध्ये थोडं थोडं करून त्या धान्याचा वापर करावा किंवा पक्ष्यांना खायला द्यावे. कारण ज्याप्रमाणे कुंकुमार्चन केलेल्या कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, अगदी त्याचप्रमाणे देवीला अर्पण केलेल्या धान्यात सुद्धा शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता असते आणि हे धान्य अन्नपदार्थांच्या माध्यमातून आपल्या शरीराला एक नवीन ऊर्जा देण्याचं कार्य करत असतं असं म्हणतात. आणि यामुळे घरातील सदस्यांमध्ये प्रेम सौहार्द टिकून राहतात आणि घरात कायम सुख समृद्धी आणि घरात सुखसमृद्धी आणि आनंद टिकून राहण्यास मदत मिळते. शिवाय ज्योतिषशास्त्रानुसार देवी अन्नपूर्णेचे आशीर्वाद सदैव कुटुंबावर राहण्यासाठी annapurna मातेची मूर्ती स्वयंपाकघरात उत्तर दिशेला ठेवावी. या दिशेला ही मूर्ती ठेवणं शक्य नसेल तर devi annapurna मातेची मूर्ती पश्चिम दिशेला ठेवता येऊ शकते. त्यामुळे घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही आणि कुटुंबात सौहार्द टिकून राहतं. त्यानंतर श्रावण महिन्यातील मंगळवारला करायची दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भगवान हनुमंताची पूजा करावी. कारण भगवान हनुमान हे महादेवाचं रूप मानले जातं. श्रावण महिन्यात भगवान शंकरासह बजरंगबलीची विधिवत पूजा करण्यालाही विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यातील मंगळवारी तरी बजरंगबलीची पूजा केल्यानं प्रभू श्रीराम प्रसन्न होतात आणि म्हणून श्रावणातील मंगळवारी भगवान हनुमंताची विधिवत पूजा करावी. याचबरोबर या दिवशी काही उपायसुद्धा करावेत. मंगळवारी सकाळी लवकर उठून स्नान करावं आणि हनुमान चालिसाचं पठण करावं. या दिवशी हनुमान चालिसासह बजरंग बाण पाठ केल्यानं सुद्धा अधिक लाभ मिळतो असंही म्हणतात.
श्रावणातील मंगळवारी विधिवत पूजा केल्यानं भगवान हनुमंताची कृपा लाभते आणि भक्तांचे सर्व संकट दूर होतात असं म्हणतात. कारण भगवान हनुमंताला बजरंगबली, संकटमोचन, पवनपुत्र हनुमान या नावाने सुद्धा ओळखलं जातं. याचबरोबर भगवान हनुमानाची पूजा केल्यानं जीवनातील सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. बजरंगबलीच्या कृपेनं भक्तांच्या जीवनात सुख समृद्धी नांदते. मात्र भगवान हनुमानाच्या पूजनाचेही काही नियम आहेत, त्याचंही पालन करावं. ते म्हणजे भगवान हनुमंताची पूजा सकाळी आणि सायंकाळी दोन्ही वेळेला करावी. पूजेत फक्त लाल रंगाच्या फुलाचा वापर करावा. शिवाय पूजेदरम्यान दिव्याची वात ही लाल रंगाच्या दोऱ्यापासूनच बनवलेली असावी. हनुमानाची पूजा करणार असाल त्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन आवर्जून करावं. पूजेदरम्यान मनात कामुक विचार येऊ देऊ नये असंही सांगितलं जातं. आता श्रावणातील मंगळवारी देवी अन्नपूर्णेसोबतच बजरंगबलीची पूजा करण्याला विशेष महत्त्व असल्यानं या दिवशी काही विशेष उपायसुद्धा केले जाऊ शकतात. भगवान हनुमानाची कृपा प्राप्त करण्यासाठी श्रावणातील मंगळवारी व्रत करावं. व्रत केल्यानं भगवान हनुमान प्रसन्न होतात. या दिवशी पूजापाठ करत एकशे आठ वेळा ओम हनुमते नमः या मंत्राचा जप करावा. हा उपाय केल्यानं भगवान हनुमान स्वतः आपल्या भक्तांची रक्षा करतात असं म्हणतात. जर आपण कर्जामुळे त्रस्त असाल तर मंगळवारी ऋणमोचन अंगारकी स्तोत्राचा पाठ करावा. शिवाय आपल्या आयुष्यात कायम समस्या येत असतील तर मंगळवारी सुंदरकांड पाठ करावा. आता मंगळागौरीचं व्रत श्रावण महिन्यातील मंगळवारी केलं जातं. ज्या महिलांना मंगळागौरीचं व्रत करणं शक्य नसेल त्यांनी श्रावणातील मंगळवारी देवी अन्नपूर्णा मातेची पूजा आवर्जून करावी. श्रावण महिन्यातील मंगळवारी देवी अन्नपूर्णा मातेची पूजा पुरुषांना करणं शक्य नसेल तर बजरंगबलीची पूजा आवर्जून करावी. यामुळे संकटांपासून मुक्ती मिळते, शिवाय कर्जमुक्तीसुद्धा होण्यास नक्कीच मदत मिळते असं म्हणतात. तर अशा प्रकारे श्रावणातील मंगळवारी या दोन गोष्टी आवर्जून कराव्यात, यामुळे नक्कीच लाभ मिळतो असं सांगितलं जातं. तुम्ही सुद्धा श्रावणातील मंगळवारी मंगळागौरीचं व्रत करता का किंवा अशा पद्धतीने देवी अन्नपूर्णा माता आणि बजरंगबलीची पूजा करता का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.